तू मळा अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरणी.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती जे अवेलेबल आहे आणि त्यासोबत मी टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड करत असतो. जर का मित्रांनो तुम्हाला वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम होत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ बघून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो केलं असेल तर नक्की तिथं फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे ते अपडेट वगैरे काही येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर भावांनो बघा आता आपल्या जिथे काय करायचं, आपल्याला सर्वात आधी आपल्याला जिथे बघा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक बीटमार्कचा एक प्रोजेक्ट दिला असेल तो आपल्याला अलाइट मोशनमध्ये जिथे इम्पोर्ट करून घ्यायचा. इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला त्याला जे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर जे ते काय अशा प्रकारचे जे ते ग्रुप जे ते येऊन जातील आणि लिरिक्स सुद्धा इथं येऊन जातील. तर इथं तुम्हाला जास्त काही चेंजेस वगैरे करायचे नाहीत. तर इथं मी जेवढं चेंजेस सांगेल तेवढेच तुम्हाला इथे चेंजेस करायचे आहेत. तर तुम्हाला बघा काय करायचं, सुरुवातीला तुम्हाला एक इमेज आणि ग्रुप वन दिसत आहे. तर तुम्हाला काय करायचं बघा, लेफ्ट साईडवरती तुम्हाला काय करायचं, लॉंग प्रेस जे अशा प्रकारे त्या दोन्ही लेअरवरती करायचं आहे. त्यानंतर वरती दोन स्क्वेअर आणि प्लस दिसत आहे, तर त्यामध्ये जाऊन आपल्याला कॉपी टू लेअर करायचं आहे. तर त्यानंतरच्या बीटवरती आपल्याला येऊन तिथं जे काय करायचं, आपल्याला इथं पेस्ट टू लेअर करायचं आहे. परत नंतरचे जे ते आपल्याला काय करायचं, बीटवरती येऊन जायचं आहे. तर आपल्याला काय करायचं, त्या बीटवरती आल्यानंतर त्या जे ग्रुपवरती क्लिक करायचं, त्यानंतर स्पीडच्या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला इथं बघा खालती एक ऑप्शन दिसत आहे बघा लास्ट वन सेकंड, तर त्यावरती क्लिक करा, म्हणजे तिथपर्यंत व्यवस्थितपणे जे ते स्पीड वगैरे ॲडजस्ट होऊन जाईल. परत नंतर खालच्या इमेजवरती या इमेजला सुद्धा जे ते अशा प्रकारे जिथं करा. तर मित्र परत नंतर त्या बीटवरतीच थांबायचे. परत आपल्या त्या ज्या दोन लेअर आपण कॉपी केल्या होत्या त्या इथं जे ते पेस्ट करायचे. पेस्ट केल्यानंतर परत नंतर जे ते आपल्याला बीटवरती येऊन जायचं आहे, परत आपल्याला त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्पीडच्या ऑप्शनवरती जाऊन परत आपल्याला जे ते अशा प्रकारे इथं त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, म्हणजे ॲडजस्ट होऊन जाईल मित्रांनो स्पीड. परत त्या इमेजवरती जाऊन परत स्पीडच्या ऑप्शनवरती जाऊन परत लास्ट वन सेकंड जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तिथपर्यंत ॲडजस्ट व्यवस्थितपणे जे ते इथं होऊन जाईल. तर त्यानंतर परत आपल्या काय करायचं, नंतरच्या बीटवरती येऊन परत आपल्या इथं जे ते पेस्ट टू लेअर करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथं एक बीट दिसेल मित्रांनो, नऊ पॉईंट तेवीस सेकंदावरती एक मार्क दिसेल, बीट मार्क. तर त्यावरती आपल्याला जे ते काही जे ते आपल्याला म्हणजे स्प्लिट वगैरे करायचं नाही, त्याला आपल्याला तसंच ठेवायचं आहे. तर आपल्याला काय करायचं, एकदम पुढे येऊन जायचं, तेरा पॉईंट चौदा सेकंदावरती आपल्याला येऊन जायचे. त्यानंतर आपल्याला त्या ग्रुपवरती क्लिक करून परत स्पीडच्या ऑप्शनवरती जाऊन त्या एकदम लास्टच्या ऑप्शनवरती क्लिक करा. परत नंतर इमेजवरती या, परत स्पीडच्या ऑप्शनवरती जाऊन एकदम शेवटचा ऑप्शन असेल तो सिलेक्ट करा. म्हणजे बरोबर जे ते त्या बीट मार्कपर्यंत जो आपला इमेज असेल आणि जी ग्रुप असेल तो व्यवस्थितपणे तिथं येऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले लिरिक्स वगैरे इथं जे ते हे झालेत मित्रांनो, ॲड्रेस वगैरे. तर त्यानंतर तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, त्यानंतर तुम्हाला इथं ग्रुप टू दिसत आहे, तर त्यावरती आपल्याला काय करायचं आहे, राईट साईडला तुम्हाला एक तीन दिसत आहेत आडव्या लाईन, तर त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्याला जे ते एकदम अशा प्रकारे सर्व लेअरच्या वरती जे ते आपल्याला अशा प्रकारे इथं आणून जे ते घ्यायचं आहे मित्रांनो. तर त्यानंतर आपल्याला इथं बघा काय करायचं, इमेजेस आपल्या इथं काही चेंजेस जे ते करायचे आहेत, तर ते इमेजेस इथं चेंज करण्यासाठी बघा काय करायचं, एकदम सुरुवातीला येऊन तुम्हाला ग्रुप वनच्या खालती तुम्हाला एक इमेज दिसत आहे, तर त्या इमेजवरती जायचं आहे, कलर आणि फिल्ममध्ये जाऊन तुम्हाला इथं बघा नंबर वगैरे काय दिसत आहे, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे ते मी एक इमेजेस दिले असतील काय, तर ते इमेजेस इथे यूज करू शकता किंवा तुम्ही तुमचे पर्सनल इमेज सुद्धा इथे यूज करू शकता. तर मी आता एक इमेज घेतो मित्रांनो, तर हा मी इथे इमेज घेतला मित्रांनो. तर घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, त्या ग्रुपमध्ये सुद्धा आपला इमेज तो ॲडजस्ट करायचा मित्रांनो, म्हणजे लावायचा मित्रांनो. तर त्यासाठी बघा आपल्याला काय करायचं, त्या ग्रुप वनवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एकदम खालती जो इमेज दिसत आहे तो आधी सर्वात आधी आपल्याला तो डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर परत प्लसवरती जाऊन आपल्याला काय करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो आता सर्वात आधी तुम्ही आता जो बाहेर इमेज लावला होता तोच इथं आपला इमेज काय करायचा इथं घ्यायचा आहे मित्रांनो. घेतल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती क्लिक करून एंडला येऊन पहिला ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे एंड पण त्याची लेअर येऊन जाईल. आणि त्यानंतर त्या लेअरच्या जे ते राईट साईडला तुम्हाला तीन आडवे लाईन दिसत आहे, तर त्यावरती लॉंग प्रेस करून आपल्या ती जी लेअर असेल त्या अशा पॉलिगन वनच्या खालती जे ते आपल्या अशा प्रकारे लेअर लावायचे. त्यानंतर त्या लेअरवरती आपल्या क्लिक करून आपल्या मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तीन नंबरच्या ऑप्शनवरती येऊन याची साईज ते अशा प्रकारे तुम्ही कमी करू शकता मित्रांनो. ॲडजस्ट वगैरे बरोबर त्या पॉलिगनमध्ये करा. त्यानंतर वरती एक तुम्हाला पहिला ऑप्शन भेटेल, तर त्यावरती येऊन त्याची ॲडजस्टमेंट जी असेल ती बरोबर जे ते त्यामध्ये जे ते तुम्ही अशा प्रकारे करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो आता तुम्हाला जे ते ग्रुप कसा एडिट करायचा आणि तिथं इमेज कसे ॲड करायचे हे तुम्हाला इथं माहिती पडलं आहे. तर मित्रांनो आपले जे ते इथं जेवढे काय मित्र समोर तुम्हाला जे ते आपण ग्रुप्स वगैरे ॲड केले होते तर त्या ग्रुप्समध्ये तुम्ही फोटो जे ते चेंज करून घ्या. ओके, तर बघा भावांनो इथं जे ते जेवढे काय मित्रांनो ग्रुप्स होते मित्रांनो तिथं जे ते मी ग्रुप्स वगैरे बरोबर एडिट वगैरे केलेत, इमेजेस जे ते मी ॲडजस्ट वगैरे इथं करून घेतलेत.
तर त्यानंतर आपल्याला जे ते बघा काय करायचं, आपल्या तेरा पॉईंट पंधरा सेकंदावरती आपल्याला जे ते यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे ते बीटमार्क दिसत आहेत तर तुम्हाला काय करायचं, त्या बुकमार्कमध्ये जे ते तुम्हाला काय करायचं इमेजेस जे असतात ते व्यवस्थितपणे इथं जे ते ॲड करून घ्यायचे. तर ते इमेजेस ॲड करण्यासाठी बघा काय करायचं, आपल्याला त्या बुकमार्कवरती येऊन जायचं तेरा पॉईंट चौदा सेकंदाच्या. त्यानंतर आपल्या प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला जो कोणता इथं इमेज घ्यायचा असेल तो इमेज घ्या. घेतल्यानंतर आपल्या नंतरच्या बीटमार्कवरती येऊन पहिला जो ऑप्शन असेल त्यावरती क्लिक करा. परत त्याच बुकमार्कवरती थांबून प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. परत तुम्हाला जो कोणता इथं इमेज घ्यायचा असेल तो घ्या. घेतल्यानंतर परत नंतरच्या बीटवरती येऊन आपल्या परत पहिला ऑप्शन सिलेक्ट करा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले काय करायचे तिथं तुम्हाला आपले जे इमेजेस असतील ते इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचे. तर इमेजेस कसे ॲड करायचे ते तुम्हाला माहिती पडले. तर आता मी सांगत नाही जास्त, मी इथं जे ते लवकर जे ते करून घेतो इथं ॲड फोटोज. तर मित्र इथं जे ते आपले जे इमेज होते इमेजेस जे होते ते इथं आता ॲड झालेत. तर त्यानंतर तुम्हाला खाली HG Creation अशा प्रकारचे ग्रुप भेटेल. तर तुम्हाला काय करायचं, राईट साईडला तीन आडव्या लाईन दिसत आहेत, तर त्याच्यावरती लॉंग प्रेस करून आपल्या एकदम सर्वात वरती जे ते आपल्या ती जी असेल मित्रांनो ग्रुप तो आपल्याला आणायचा आहे मित्रांनो. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं, आता त्या ह्या इमेजेसला जे ते आपल्या शेक इफेक्ट जो असेल तो आपल्याला इथं अप्लाय करायचा आहे. तर तो अप्लाय करण्यासाठी आपल्याला जिथे बघा करायचं, आपल्या जिथे बॅक येऊन जायचं. बॅक आल्यानंतर तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये एक शेक इफेक्टचा एक प्रोजेक्ट दिला असेल तो अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा. इम्पोर्ट केल्यानंतर त्याला ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर त्या इमेजवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जायचं. त्यानंतर तीन डॉटवरती जाऊन कॉपी इफेक्ट याचा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्या बॅक येऊन जो आपण प्रोजेक्ट एडिट करत होतो त्यावरती आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला काय करायचं, तेरा पॉईंट चौदा सेकंदावरती आपल्याला काय करायचं येऊन जायचं. त्यानंतर आता इथे जेवढे काय मित्रांनो आता आपण इथं इमेजेस ॲड केले होते त्या सर्व इमेजेसला तुम्हाला हा वाला इफेक्ट जो असेल तो इथं अप्लाय करून टाकायचा. तर अप्लाय करण्यासाठी बघा काय करायचं, त्या इमेजवरती क्लिक करून इफेक्टवरती जाऊन तीन डॉटवरती जाऊन पेस्ट करायचं आहे. परत नंतरच्या ते इमेजवरती येऊन परत आपल्याला ती स्टेप फॉलो करायची, इफेक्टवरती जाऊन तीन डॉटवरती जाऊन पेस्ट करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले जेवढे काही आपण इमेजेस ॲड केले होते त्या सर्व इमेजेसला तुम्ही ही स्टेप फॉलो करून इफेक्ट जो तिथं अप्लाय करून टाका. तर इफेक्ट वगैरे इथं अप्लाय झाल्यानंतर आपल्याला जिथे काय करायचं बघा मित्रांनो, त्याच बीटवर बीटवरती जिथे आपल्याला येऊन थांबायचं आहे. त्यानंतर प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं. त्यानंतर एक तुम्हाला एक अशा प्रकारचा इंक इफेक्ट जो असेल तो दिला असेल तर त्यावरती क्लिक करून याचा जो काही साऊंड असेल तो इथं म्यूट करून घ्यायचा. म्यूट केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपिसिटीमध्ये जाऊन लायटिंगवरती जाऊन आपल्याला स्क्रीन करायचं आहे. तर स्क्रीन केल्यानंतर परत त्या प्रोजेक्टवरती क्लिक करून आपल्या दोन स्क्वेअर दिसत आहे त्यावरती प्लस त्यावरती जाऊन कॉपी लेअर करायची. परत जिथे जिथे बीट आहे तिथे तिथे येऊन आपल्या ती जी लेअर असेल तिथं पेस्ट जे ते करून घ्यायचे मित्रांनो. तर आता मी जे ते इथं बीटनुसार इथे जे ते काय करतो इथं जे ते पेस्ट करून टाकतो ती लेअर. तर मित्रांनो जो आपला आजचा व्हिडिओ होता तो इथे व्हिडिओ जो रेडी झाला आहे, तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं आहे. वर तुम्हाला एक ॲरो दिसत आहे मित्रांनो, तर त्या ॲरोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्हिडिओवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती जायचं आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारचा आपला video येतो गॅलरीमध्ये जाण्याचे ते सुरुवात झाली मित्रांनो. तर मित्रांनो शंभर झाल्यानंतर आपला सेव ऑप्शन सेव्हचा जो ऑप्शन असेल तो इथे मिळून मिळून जाईल. त्या सेव्हवरती क्लिक केलं की आपला जो व्हिडिओ येतो गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जातो मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं. तर व्हिडिओला थोडा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जे ते सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटतो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.